मिरजेमध्ये श्री समर्थ विद्या सरस्वती करंडक आंतरशालेय कबड्डी स्पर्धांचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यामंदिर शाळेच्या क्रीडांगण इथं शहरात प्रथमच प्रकाश झोतातील श्री समर्थ विद्या सरस्वती करंडक आंतरशालेय कबड्डी स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभ सुरुवात भव्य व नेत्रदीपक शोभायात्रेनं झाली. या शोभायात्रेत शाळेचे हजारो विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. पारंपरिक झांज पथक, लेझिम पथक तसेच थोर व्यक्तींची वेशभूषा परिधान केलेले विद्यार्थी शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिलीप तात्या पाटील व शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या मुक्ता कोळेकर यांच्या हस्ते हनुमान पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी शाळा सम समितीचे कार्यवाहक अनिल भाऊ कुलकर्णी, अध्यक्षा अश्विनीताई कुलकर्णी, शैलेश देशपांडे, सुमेधा देशपांडे, व्ही टी बापू माने यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन समारंभ झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी लेझिम व झांज पथकाचं प्रात्यक्षिक दाखवून मान्यवरांचं व उपस्थितांचं मनोरंजन केलं. दिलीप तात्या पाटील व मुक्ता कोळेकर यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. आज कबड्डी उद्घाटन सामन्यावेळी दिलीप तात्या पाटील यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
पण त्याचबरोबर देशी खेळ म्हणून या ठिकाणी आपली संस्कृती जपण्यासाठी अनिलने मला सांगितलं, अनिल कुलकर्णी यांनी, की क्रिकेटला महत्त्व आहे, क्रिकेट सगळीकडेच खेळलं जातं, पण मी मुद्दाम.
पण आरोग्य कुणाचं चांगलं असतो? जो मातीत खेळतो त्याचं आरोग्य चांगलं असतो, जो खेळतो बागडतो त्याचं आरोग्य चांगलं असतं. म्हणून काय म्हणलं जातं की आरोग्यम धनसंपदा. तर अशा ह्या मातीतला खेळ म्हणजे हा आपला महाराष्ट्र.